आज आपण साबुदाण्याचे पळी पापड करणार आहोत, ते सुद्धा अगदी सोपे आणि झटपट होणारे. तुम्हाला वेळही लागणार नाही. आपल्याला म्हणजे पळीने पापड टाकला की लगेच पांगतो अशा पद्धतीचा आपण पापड बनवणार आहोत. तर पाणी किती प्रमाणात, sabudana किती प्रमाणात हवा, अगदी परफेक्ट माप तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. म्हणजे कुठलीही गृहिणी पापड करायला जर घेतलं तर तिला पापड जमेल अशा पद्धतीने आपण इथे पापडाची रेसिपी सांगितलेली आहे, म्हणजे साबुदाण्याच्या पापडाची. तर अगदी सोपा आणि खुसखुशीत होणारा पापड आणि चवीलाही खूप छान लागेल असा पापड जर करायचा असेल तर तो कसा करायचा आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलंय, वाटीचं माप घेतलंय. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर ग्लासाचं माप घ्यायचं आहे. तर वाटीच्या मापाने मी 2 वाट्या sabudana घेतलाय. तर तुम्हाला ग्लासाने घ्यायचा असेल किंवा पातेल्याने घ्यायचा असेल तर 2 वाट्या घ्यायचं, म्हणजे 2 प्रमाणात घ्यायचं आहे. तर 2 वाट्या sabudana घेतल्यानंतर मी काय केलं आहे, 1 वाटी sabudana, चांगला sabudana धुवून घेतला, 1 वाटी पाणी घालून आपल्याला त्याला भिजत घालायचं आहे रात्रभर. तर रात्रभर भिजत घातल्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुम्ही इथे sabudana बघू शकता. मी तुम्हाला हाताने हे करून दाखवते, मिक्स करून अगदी सुटसुटीत आणि मोकळा मोकळा झालेला आहे. म्हणजे जास्त पाणी जर झालं तर जास्त मोकळासुद्धा होत नाही आहे आणि सुटसुटीतसुद्धा होत नाही आणि नरमसुद्धा राहत नाही, जास्त चिकचिक होतं, तसा नाही करायचं आपल्याला. तर अगदी कोरडा झालेला आहे आणि स्मूथसुद्धा झालेला आहे, म्हणजे चांगला भिजून झालेला आहे. तर त्याचं पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला शिजवताना जे आहे त्याच्या गाठी राहणार नाही किंवा गिठुळ्या राहणार नाही आहेत. तर येथे व्यवस्थित भांड्यात मी मिक्स करून घेतला आहे. मिक्स करून घेतल्यानंतर sabudana तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त भिजलेला आहे. तुम्हाला बोटाच्या साहाय्याने दाबूनसुद्धा दाखवते मी, म्हणजे आपल्याला कळेल sabudana किती छान भिजलेला आहे तो. तर इथे sabudana भिजून झाल्यानंतर आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर आपल्याला ज्या वाटीच्या मापाने आपण sabudana भिजू घातला होता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एका वाटीला 4 वाट्या आपण पाणी घालणार आहोत. एकाच वाटीच्या साबुदाण्याला आपल्याला 4 वाट्या पाणी घालायचं आहे. तर आपल्याला 2 वाट्याला 8 वाट्या पाणी घालायचं आहे. तर इथे मोजून मी 8 वाट्या पाणी घातलेलं आहे. तर पाणी घालताना त्याच वाटीच्या मापाने घालायचं किंवा ग्लास असेल तुमचं किंवा पातेलं असेल. हां, तुम्ही जर पातेल्याच्या मापाने पाणी घेतलं तर तुम्हाला एक पातेलं sabudana जर घेतला 1 किलोचा तर त्या पातेल्याने 4 पातेले पाणी घालायचं आहे. ॲक्युरेट माप आहे, तुम्हाला अजिबात तुमचे साबुदाण्याचे पापड बिघडणार नाही आहेत. तर येथे 2 वाट्याला आपण 4 वाट्या पाणी घातले, त्याला खळखळून उकळी आणलेली आहे. खळखळून उकळी आणायची आहे आणि नंतर चवीनुसार आपल्या पापडाच्या आकाराने त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की आपण मोकळा जो सुटसुटीत करून घेतलेला sabudana आहे तो घालायचा आहे. चांगला मोकळा करून घेतला आहे आपण, तर एका हाताने टाकायचा आणि एका हाताने आपल्याला रईच्या हाताने घोटून घ्यायचा आहे नंतर. तर इथे तुम्ही गॅस थोडा मिडियम करायचा आहे, आता फुल नाही ठेवायचा आहे, कारण खाली बुडाला sabudana जर बसला तर खाली चिटकू शकतो आणि त्याला करपट वास लागेल. तर आता थोडासा गॅस वाढवून घेतला आहे, म्हणजे मिडियम करून घेतला आहे मी, आणि एकसारखं आपल्याला 3 ते 4 मिनटं त्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे चांगली उकळी येईपर्यंत आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, तुमचा sabudana जो आहे ना तो खाली बसणार नाही आणि चिटकणारसुद्धा नाही. आणि जितका जितका शिजायला लागेल ना, आता पाणी वरती आले, खाली sabudana बसला म्हणजे शिजायला लागलेला आहे आणि त्याला छान उकळीसुद्धा येईल आता. तर वरती वरती थोडासा sabudana यायला लागला की तुम्ही इथे बघू शकता आपला sabudana वरती येतोय आणि नंतर त्याला छान उकळी येते. तर तो उकळी येताना त्यावेळेस काय करायचं, परत रई घ्यायची आहे किंवा चमचा घ्यायचा आहे, त्याने परत घोटायचा आहे. ही प्रोसिजर आपल्याला एकसारखी करत राहायची आहे.
तर येथे छान उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर सुद्धा आपल्याला एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे. तर इथे परत आपण मिक्स करून घेतल्यानंतर परत छान उकळी येऊ देतोय आणि नंतर आपल्याला तुम्हाला वाटेल खूप पातळ आहे सध्या. जसं जसं आपलं सारण शिजायला लागेल, म्हणजे आपलं sabudana शिजेल ना, तसं तसं त्याला चिकटपणा येतो आणि जे पाणी आहे ते घट्ट व्हायला लागतं. कारण आपण 2 वाट्या sabudana भिजू घातलेला आहे, त्याचं पाणीसुद्धा ॲक्युरेट मापाचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोडासा घट्टपणा आला आहे, अजून शिजायचं राहिलं आहे थोडंसं आपल्याला प्लेटीमध्ये. आणि हो, तुम्हाला साबुदाणाची पापडी म्हणजे आपलं जे साबुदाण्याचं सारण आहे ते अगदी व्यवस्थित शिजलं का नाही त्यासाठी मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला समजून सांगणार आहे. तर आता काय करायचं, चांगला चिकटपणा आलेला आहे, बोटाने सुद्धा आपण चेक करू शकतो. तर आता काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटीमध्ये टाकल्यानंतर आहे ना, साबुदाण्याचा पापड जर इकडे तिकडे पांगला नाही तर समजून घ्यायचं आहे आपला पापड अगदी व्यवस्थित झालेला आहे, म्हणजे चिकटपणा आलेला आहे. आणि बोटाच्या सहाय्याने तुम्ही चेक करून बघायचं आहे आणि नंतरच पापड करायचं. एकदम चिकट लागला की समजून घ्यायचं आपली पापडी अजिबात मोडणार नाही आहे. हे सगळ्यात मोठं प्रमाण आहे. आणि प्लेटीमध्ये टाकायचं, टाकल्यानंतर अगदी एकदम पातळ होणार नाही, बाजूबाजूला जाणार नाही आणि स्टेबल पापड राहिला तर समजून घ्यायचं आपलं सारण चांगलं शिजलेलं आहे. तर शिजायला चांगले 20 ते 30 मिनटं लागतात, कारण आपण जे पाणी घातलेलं आहे आणि त्याच्या पापड्या ज्या पातळ पातळ होतात ना त्या खूप छान होतात. त्यामुळे काय करायचं, शिजायला 20 ते 30 मिनटं आपल्याला धरून चालायचे आहे आणि शिजवायचं आहे. आणि हो, हिरव्या मिरचीची पेस्ट मी अगदी थंड म्हणजे गॅस बंद केल्यावर टाकलेली आहे, कारण काय होतं आपण जर शिजताना टाकली तर काळपटपणा पापडाला येतो. तर अगदी हिरवा आणि ट्रान्सपरंट कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आपल्या साबुदाण्याचे पापड शिजल्यानंतर त्यात हिरवी मिरचीची पेस्ट मी 2 चमचे घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. तर आता जे पाणी आपल्याला लावायचं, मी तुम्हाला सांगितलं नाही मागच्या व्हिडिओमध्ये, मला बरेच कमेंट आल्या होत्या. तर पाणी घेतले चांगलं 2 ग्लास, त्यात 2 थेंब तेल टाकायचं आणि कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपडा बुडून आपल्याला आपण जे कापड आथरतो खाली म्हणजे पांगवतोय खाली पापड करण्यासाठी, त्याला पुसून घेण्यासाठी ते कपडा वापरायचा आहे तेलाचा. जास्त तेलही वापरायचं नाही, नाहीतर तेलाचे पापड 1 वर्ष टिकायला खूप खराब वास येतो, म्हणजे वास लागतो त्याला तेलाचा. तर त्यामुळे काय करायचं, एकच थेंब तेल टाकायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण पळी पापड जे आहे ना ते करतोय ना, ते अगदी टाकल्या क्षणीच पांगतात, म्हणजे आपल्याला पांगवायचीही गरज पडत नाही, पसरवायची गरज पडत नाही आहे. टाकले की त्याचा आकार ते घेऊन जातात. तर अगदी ट्रान्सपरंट झालेले आहे आणि चिकटसुद्धा असल्यामुळे काय होतं, अजिबात तुमचा पापड मोडणार नाही आहे. तर अगदी झटपट होतील. पोळी पापड असल्यामुळे काय होतं, पटपट होतात, म्हणजे आपण टाकले की लगेच तयार होतो पापड. तर मस्त असा पापड झालेला आहे आपला. तर अगदी सोपे आणि झटपट होणारे पापड आहेत. आणि काय होतं, भरपूर असे पापड होतात, कारण आपण पातळ केलेलं आहे आणि त्याचं सारण, त्याच्यामध्ये भरपूर पापड असे होतात. तर इथे पूर्ण आपले पापड तयार करून झालेत आणि उन्हात वाळूसुद्धा घातलेले आहेत मी. तर अगदी मस्त आणि झटपट होणारे पापड आहेत, नक्कीच ट्राय करून बघा. तर हे वाळायला आपल्याला आजचा दिवस आणि उद्याचा दिवस लागेल. उद्या संध्याकाळी आपले पापड चांगले आपोआप तयार होऊन बाजूला निघतील, म्हणजे आपण तेल लावल्यामुळे काय होतं, लगेच जागा सोडून देतं, आपल्याला उलटसुलट करायची गरज पडत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आपले पापड मस्त निघून आलेले आहे, अगदी चिटकले सुद्धा नाही आहेत, काहीच नाही आणि तुटलेला सुद्धा एक पापड सुद्धा आपला तुटलेला नाही आहे. तर अगदी झटपट आणि मस्त होणारे पापड आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, अगदी काचासारखे पापड झालेत आपले. आणि आपण हिरव्या मिरच्या शेवटी घातल्यामुळे काय होतं, तोही रंग छान आलेला आहे त्याला.
तर अगदी पातळ आणि मस्त पापड झाला आहे. sabudana सुद्धा कुठे मोठे दिसतो त्यामध्ये, तर दिसायलाही छान दिसतोय. तर हे पळी पापड तळल्यानंतर अगदी डबल फुगतात आणि चौपट फुलणारे आहेत परत. आणि करायला काय होतं, वेळ लागत नाही जास्त. पळी पापड असल्यामुळे काय होतं, लाटायची गरज नाही, थापायची गरज नाही, काहीच नाही. तर परफेक्ट माप असेल ना तर पापड अगदी तुमचा व्यवस्थित जमेल. आणि एका वर्षाचा जर करायचं म्हटलं तुम्ही 1 किलोचा 2 किलोचा कितीही करा, पटकन होतील तुमचे. सकाळी सकाळी ऊन उगायच्या अगोदर म्हणजे ऊन व्हायच्या अगोदरच सकाळी सकाळी पळी पापड घालायचे आहे. आणि हो, तुम्हाला जर वाटलं गच्चीवर घालायचे नाही उन्हाचे, घरातसुद्धा घालू शकता. सुकल्यानंतर चांगले सुकले की नंतर उन्हात टाकायचे आहेत. तर तेल आपलं चांगलं तापायला झालं आहे, म्हणजे तापलं की नाही आपण चेक करून बघण्यासाठी छोटासा पापडाचा तुकडा टाकला आहे मी त्यामध्ये, तर चांगलं तापून झालेलं आहे. तर आता आपल्याला जे पापड आहेत ते टाकायचे आहेत तेलामध्ये. तर काय करायचं, थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे काय होतं, वाकडे जे झालेले पापड आहेत त्यामुळे काय होतं, तळायला थोडेसे हे जातात. तर अगदी थोडंसं प्रेस करून तळलं की दोन्ही बाजूने जर तळायचं म्हटलं तर तळू शकता. थोडीशी मोठी कढई घ्यायची आहे, आपली जरा छोटी कढई झालेली आहे, पापड मोठा झाला आहे. तर अगदी डबल न फुगलेला म्हणजे चौपट फुललेला पापड आहे आणि खमंग तर विचारूच नका. आपण जी हिरवी मिरची घातलेली आहे ना ती पण खूप छान लागते. तुम्हाला जर वाटलं लाल मिर्च पावडरसुद्धा घालायची तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर अगदी सोपे झटपट होणारे आणि खुसखुशीत असे पापड, कडक अजिबात आलेला नाही पापड. आणि साबुदाण्याचे पापड तेलकटसुद्धा नाही आहेत, अजिबात तेल पित नाहीत, काहीच नाही. तर आपण टाकल्या क्षणीच मोठा पापड होतोय म्हणजे चौपट फुलतोय. तर पापड जो आहे अजिबात तेलकटसुद्धा नाही आणि चौपट फुलणार आहे आणि चवीलासुद्धा खमंग झालेला आहे. आणि 2 वाट्या साबुदाण्यात आपले भरपूर पापड झाले. तर तुम्ही 1 किलोचे 2 किलोचे कितीही करू शकता, फक्त मापाने म्हणजे पातेल्याच्या मापाने किंवा ग्लासाच्या मापाने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर अजिबात तेलकट नाही आणि सुद्धा खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत आणि फुललेत खूप चांगले. तर काय होतं, तुम्ही करताना पापड काय होतं कधी कधी कडक येतो, तर तो कडकसुद्धा येणार नाही, कारण आपण sabudana जो आदल्या दिवशी भिजू घातलाय नंतर शिजू घातलाय, त्यामुळे शिजण्याचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित शिजलं गेलं की तो पापड कडकसुद्धा होत नाही आहे. तरी अगदी खमंग आणि कुरकुरीत आणि सोप्या पद्धतीचा पापड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.